अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. परवापासून गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू होणार आहे. आता सगळेच गुरुचरित्र पारायण करतील असं नाही, काही जणांना काही अडचणी असतात, त्याच्यामुळे मग कोणी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करतील, तर काही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतील, किंवा ज्यांना जसं जमेल त्या पद्धतीने 7 दिवस प्रत्येक स्वामी भक्त, प्रत्येक सेवेकरी महाराजांची सेवा करणार आहे आणि ती सेवा त्यांच्या चरणी आपल्याला ती रुजू करायची असते. पण पारायणाच्या आधीही आपल्या घरात काही थोडंसं बदल करायला हवे किंवा काही गोष्टी फॉलो करायला हव्या. बघा, गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे आणि काही गोष्टी आहेत ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही किती सजावट करता, तुम्ही काय देवाला नैवेद्य दाखवता, याचा देवाला कशातही रस नाही आहे. तुम्ही देवाला किती वेळ देता, तुम्ही देवाची किती निस्वार्थ भक्ती करता, हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडनं गुरुचरित्र पारायण घडणं हे खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे. आजही बरेच स्वामी भक्त आहे जे दर महिन्याला दिंडोरी, जे दर महिन्याला त्र्यंबकेश्वरला जातात आणि त्यांच्याकडनं एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण घडतं आणि ते एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करण्यासाठी 300-400 म्हणजे हजारोने लोक येतात आणि त्यांच्याकडनं ती सेवा घडते. तर आपलं एवढं कदाचित अजून माझं तरी भाग्य नाही आहे की मी त्र्यंबकेश्वरला जाऊन ते पारायण घडेल किंवा करेल. हा, आई बऱ्याच वेळा जाते, आई करते. आणि जे नवनाथ पारायण आहे तर ते सुद्धा अमावस्येला असतं, तिथे सुद्धा त्या सेवेत भाग होतो आणि महाराज ती सेवा तिच्याकडनं करून घेतात. पण आपल्या संसारिक अडचणी, संसारिक जबाबदाऱ्या इतक्या आहे की इच्छा असताना पण आपण जाऊ शकत नाही. व लहान बाळ आहे, बऱ्याच काही गोष्टी असतात. पण <clears throat> जेव्हा हा सप्ताह काळ येतो तेव्हा मग आपण सेवा करायला हवी आणि जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायला हवी. खरं सांगू का, आपण आहे ना दैनंदिन जीवनामध्ये इतका व्याप असतो, शारीरिक, मानसिक, संसारिक अडचणी एवढ्या असतात का इच्छा असून देवापर्यंत जाऊ शकत नाही किंवा महाराजांची सेवा करू शकत नाही. पण एक सांगू का, ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये स्वतःचं भान हरवून सेवा करा. मी तुम्हाला सांगते, स्वतःचं भान हरवून. आता भान हरवून म्हणजे काय तुम्हाला सांगते, महिला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला फार हाव असते. आता सेवेच्या बाबतीत तर असेलच, जे केंद्रात जातात त्यांना माहिती आहे की हाव असते आपल्याला. म्हणजेच काय की मला पारायण पण करायचं आहे, मला याग पण करायचा आहे आणि मला प्रहर पण करायचे आहे. आता बऱ्याच लोकांना आता प्रहर म्हणजे काय आम्हाला माहिती नाही. तुम्हाला माहिती का, एक वेळेस तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नाही केलं तरी चालेल, पण सप्ताहाच्या काळामध्ये प्रहर ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला माहिती नाही, जर तुम्ही प्रहराला जात असेल तर तुमचे कितीतरी दोष, अडचणी, संकट, दुःख, त्रास त्या प्रहराच्या सेवेमध्ये मुळे कमी होतात. आता प्रहर सेवा तुम्ही घरी करू शकता का? नाही, तर ही सेवा केंद्रात जाऊनच करायची असते. प्रहर म्हणजे काय? अहो, 7 दिवस आपण महाराजांची पहारे करी असतो. या 7 दिवसामध्ये दिवस रात्र कंटिन्यू महाराजांची सेवा घडते. म्हणजे आता 20 तारखेला सकाळची 8ची आरती झाली की प्रहराला सुरुवात होते. प्रहर म्हणजे काय, तर दोन लोक वीणावादन करतात. तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला कळेल, तिथे लोक बसलेले असतात गाभाऱ्यात, तिथे अखंड सेवा चालू असते, अखंड, ज्याला 7 दिवसात खंडन नाही, रात्रभर ती सेवा चालते आणि महाराज ते करून घेतात. तर आता त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगते. तर तो रविवारी सकाळी 8ची आरती झाली की आपण वाचायला बसणार. आता काही ठिकाणी गुरुमाऊलींनी आदेश दिले आहे की तुम्ही सकाळी पारायण करू शकता, अगदी 6 ते 8 मध्ये वाचू शकता. काही ठिकाणी 8च्या आरती नंतर असतात. तर प्रत्येक केंद्रामध्ये थोडे थोडेसे वेगवेगळे नियम आहे. आता येवल्या केंद्रात किंवा आता मी माझ्या केंद्रातलं सांगते तर 8:30च्या आरतीनंतर पटकन ते वाचून घेतात, आणि काही ठिकाणी असं आहे की सकाळी 6 ते 8च्या मध्ये वाचून घेतात. तर आता जेव्हा तुम्ही प्रहराला सुरुवात करता तर सकाळी गुरुचरित्र वाचण्याच्या आधी प्रहराला सुरू होते. प्रहर म्हणजे काय, तर महाराजांच्या गाभाऱ्यात, महाराजांच्या दरबारात दोन स्वामी चरित्र सारामृत अखंड वाचणारे असतात, जे 20 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत अखंड. आता तेच लोक नसतात बरं का, पण ते पारायण अखंड चालतं. दोन स्वामी चरित्र सारामृत वाचणारे असणार, दोन माळ जपणारे असतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि दोन वीणावादन करणारे असतात. आता याला ही प्रहराची सेवा असते. अहो 7 दिवस महाराजांचं पहारेकरी म्हणून आपल्याला ती सेवा मिळते. महाराज पूर्ण आयुष्यभर आपल्याला जपत असला, आपलं जतन करत असतात, आणि खरं तर आयुष्यभर महाराज आपले पहारेकरी असतात. आणि ह्या 7 दिवसामध्ये आपल्याला महाराजांचं पहारेकरी व्हायचं असतं. अखंड सेवा ती चालू असते. मग तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा जमेल तेव्हा केंद्रात जाऊन ती सेवा करा. तर एकच व्यक्ती करतो का नाही, तर एक एक तासाला प्रहर बदलता, म्हणजे सेवेकरी बदलता, पण ती सेवा अखंड चालते. आता वैयक्तिक सांगायला गेलं तर बऱ्याच केंद्रामध्ये रात्री जो प्रहर करतो, रात्री 12 ते 6 मध्ये जो प्रहर करतो, आता महिला भगिनी आपले, मी तुम्हाला सांगते की आपले लिमिटेशन्स असतात की रात्री जायचं म्हटलं तर एक तर मुलं बाळ असतात, नाही तर घरातले जाऊ देत नाही, असं काहीतरी असतं. तर आमच्याकडे घरातले जाऊ देत नाही असा प्रश्नच नाही आहे, ते कर, पण मुलं बाळ असल्यामुळे, लहान मुलगा असल्यामुळे जाऊ शकत नाही. पण जो रात्रीच्या प्रहराची सेवा करतो त्याला महाराजांचा साक्षात्कार होतोच. मी ज्या केंद्रात जाते तिथे तर नेहमी महाराजांचा साक्षात्कार असतो. कितीतरी वेळा, म्हणजे मी खरं सांगते, म्हणजे आता सांगताना पण अंगावर शहारे येतात की कितीतरी वेळा रात्री वेळ, आता पहाटेची वेळ असते, महिला जातात तर भीती वाटते आपल्याला, कुत्रे येतात, कधी काय कधी होईल सांगता येत नाही. पण अशा वेळेस ना महाराज सोबत असतात की ते आपल्याकडनं सेवा करून घेतात, ते कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्या सोबत असतात. आता बऱ्याच वेळा असं असतं ना, आता मी ज्या माझ्या माहेरच्या केंद्रातलं थोडक्यात सांगते, मी आणि माझ्या आई, आम्ही जेव्हा केंद्रात जायचो पारायणाला, तर आम्ही गावात राहायचो आणि कॉलनीत ते केंद्र होतं, खूप मोठं केंद्र आहे ते. तर भीती वाटायची ना 4-4:30ला, तेव्हा तर लहान होतो, म्हणजे अगदी मी आठवी नववी दहावीलाच असेल हं. तर तेव्हा पारायणाला जायचो. तर एकदा सांगावं असं वाटतं की एक असाच व्यक्ती होता जो चौफुलीवर चालत होता आणि चालत होता आणि तो आमच्याकडेच बघत होता. माहिती नाही, काही नाही, काही नाही, अचानक एक कुत्रं आलं. ते कुत्रं आमच्यासोबत, जो श्वान, ते कुत्रं आमच्यासोबत केंद्रापर्यंत होतं आणि तो माणूस आमच्याकडे बघत होता आणि तो कुत्रं आमच्या पाठीमागे चालत होता. माहिती नाही, काही नाही, कुत्रं भुकला नाही, काही नाही, काही नाही. आम्हाला आमच्या केंद्रापर्यंत त्याने नेऊन दिलं, सोडवलं आणि मग आम्ही केंद्रात गेलो. एक माणूस, म्हणजे आता तो कोण होता काय होता माहिती नाही, पण अचानक ते कुत्रं आलं आणि तो आला तर आम्हाला इतकं धीर आलं, आई वडील म्हणजे माझ्या आईला आणि मला, आम्हाला खूप धीर आला आणि आम्ही केंद्रात गेलो आणि अर्थात महाराज त्याच्या रूपात आले आणि ते आपल्याला मदत करतात. थोडक्यात सांगायचं काय की ह्या 7 दिवसात कुठल्या ना कुठल्या रूपात महाराज तुम्हाला मदत करत असतात. म्हणून प्रहराची सेवा खूप उच्च कोटीची सेवा आहे. प्रहर आता काही काही महिलांचं मी बघितलेलं आहे किंवा सांगते, आपलं असं असतं ना की आम्हाला याग पण करायचा, प्रहर पण करायची, पारायण पण करायची. मग आपण काय करतो, आपल्या सोयीनुसार जेव्हा वाटेल तेव्हा जायचं, प्रहर करायचा नाही. आपला केंद्र ही शिस्तसाठी ओळखलं जातं. तुमची शिस्त, तुम्ही वेळेला बांधील असता. तुम्ही जर प्रहराला नावं दिली तर त्या वेळात जाऊन आपला प्रहर करायचा, एक तास सेवा करायची, एक तास तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत तुमच्याकडनं घडत जी मिळेल ती सेवा, मग ते माझं असो, स्वामीचरित्र सारामृत असो, नाही तर वीणावादन असो, ह्या सगळ्या सेवा तुम्हाला एक तासात जी मिळेल ती सेवा करायची असते. या 7 दिवसामध्ये केंद्रात जी मिळेल ती सेवा करायची, म्हणजे भांडे घासणे असो, कपडे धुणे असो, जे मिळेल ती सेवा करायची. तुम्हाला माहिती नाही ह्या सेवेचा अनुभव आणि या सेवेची जमापुंजी तुमच्यासोबत आयुष्यभर असते. आपण म्हणतो ना, काही नाही, तू सेवा केली ना, तू देवाचं केलं ना, त्याने तुला ते फळ दिलं आणि ते फळ आपल्याला जेव्हा गरज असताना तेव्हा महाराज आपल्याला देत असतात. म्हणून प्रहराची सेवा सोडू नका. आता यागाबद्दल सांगते. गीताई याग, गणेश याग, त्याच्याबरोबर चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग, मल्हारी याग, तर हे याग असतात. तर चंडी याग जर आपल्या घरात करायचं म्हटलं तर भरपूर खर्च झाला, भरपूर 3 दिवस ती सेवा चालते, सगळं घडतं. पण केंद्रामध्ये जेव्हा चंडी याग होतो, स्वामी याग होतो, जेव्हा याग स्वाहाकार केला जातो, स्वाहा. आता स्वामी चरित्र सारामृताला प्रत्येक ओवी नंतर स्वाहाकार करायचा असतो आणि दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पण प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा असतो. जेव्हा तुम्ही स्वाहा म्हणता तेव्हा आई भगवती तिचं मुख खोलते आणि आपण तिला द्रव्य अर्पण करायचं असतं, आपण तिला तो घास भरवायचा असतो, तो जे काही द्रव्य असतं ते आपल्याला अर्पण करायचं असतं. तर ह्या पद्धतीने ती सेवा असते. गीता याग आपल्या मुलांना घेऊन किंवा भगवद्गीता केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. जे काही आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट असेल तर ते नक्कीच कमी होतं. प्रत्येक यागाला मुलांना घेऊन जा. गणेश यागाला तर नक्कीच मुलांना घेऊन जा. भगवान गणेशांची खूप मोठी सेवा आपल्याकडनं घडत असते.
गणेश यागाच्या वेळेस प्रत्येकाने आपल्या मुलांना घेऊन जायचं, म्हणून केंद्रात जा, तिथे बघा काय चाललंय काही नाही. तुम्ही गेल्याशिवाय कळणार नाही की आज कुठला याग आहे. मला जेवढं जमेल मी तेवढं जाण्याचा प्रयत्न करणार आहे. 2 लेकरांना घेऊन जाणार आहे. आता एक बसेल की नाही मला माहिती नाही, पण जसं होईल तसं मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल की महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात आणि मुलांना सुट्ट्या असल्यामुळे आपणही रिलॅक्स असतो. जेवढं होईल तेवढं सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता जर तुम्ही पारायण करणार असेल, काही मुली काही जणी करणार असेल, काही जणांना करणं शक्य होणार नाही, पण ह्या 7 दिवसात तुम्ही सेवा जी जमेल ती घरात, बाहेर, केंद्रात, मठात, मंदिरात, घरात तुम्ही करू शकता. बघा, गुरुचरित्र पारायण बऱ्याच वेळा असं ऐकलं जातं की मी तर काही नियम नाही पाळले तरी झालं, पण अहो असं नाही, तो 5वा वेद आहे. आणि गुरुचरित्र एक तर मुळात महिलांनी गुरुचरित्र वाचू नये, पण परमपूज्य गुरुमाऊलींमुळे आपल्याला तो अधिकार मिळाला आहे की आपण तो ग्रंथ पठण करत असतो. म्हणून घरात सात्विकता असणं महत्वाचं आहे. भले तुम्ही केंद्रात पारायणाला बसले आहात, पण तुमच्या घरात सात्विकता असणं, घरात व्यवस्थित वातावरण असणं महत्वाचं आहे. या 7 दिवसामध्ये आपले काम, क्रोध, मद, मोह, मत्सर पुढे ठाम मांडून बसता की कोणी आरे केलं की आपण त्याला कार्य करतोच, कोणी भांडलं की आपण त्याला लगेच होतं, कारण आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. माणसामध्ये द्वेष असता, खूप जास्त अवगुण असतात मनुष्य जातीमध्ये प्रत्येकाच्या, तुमचं काय माझं काय, तर याच्यामुळे स्वतःचं मन, शरीर शांत ठेवणं, मन शांत ठेवणं. मग काहीतरी बघतोय, मग चला आता वडापाव दिसला, मग खायची क्रेविंग झाली, ह्या गोष्टी घडणार, त्या गोष्टींचा सुद्धा त्याग करायचा असतो. कोणीतरी बोलेल तर आपण आपलंही डोकं शांत ठेवावं, घरातलं वातावरण मंगलमय करावं. बऱ्याच ताई आम्ही केंद्रात पारायण करणार आहोत, पण घरातले ऐकत नाही, घरात नॉनव्हेज केलं तर चालेल का? हे 7 दिवसात कडकडीत मांसाहार बंद, कारण तुम्ही जी काही सेवा करता ते तुमच्या वैयक्तिक स्वतःसाठी अजिबात करत नाही, आपण कोणीच करत नाही. आपलं एकच असतं की माझा संसार, माझा सासू सासरे, मुलं, नवरा याच्यासाठीच आपली सेवा असते. मग त्यांनाही तेवढं सांगायचं की बाबांनो, एवढे 7-8 दिवस आपल्याला, म्हणजे 7च दिवस आपल्याला काहीच खायचं नाही आहे, आपल्याला व्यवस्थित पालन करायचं आहे. जे काही नियम आहे, आता घरात बसणार असेल तर बघा, तुमचे जे काही अंथरुणाचे कपडे असाल, भले तुम्ही नवीन अफोर्ड करू शकत नसाल, पण जे जुने आहे ते स्वच्छ धुवा. आता ऊन इतकं आहे की मस्त कडकडून वाळत निघतील ते, आणि मग ते तुम्ही वापरा. पारायण झाल्यावर पारायण करत असताना डाव्या कुशीवर झोपावं असं म्हणतात की जेव्हा डाव्या कुशीवर तुम्ही झोपता तेव्हा साक्षात दत्त महाराज तुम्हाला दर्शन देतात. आणि गुरुचरित्राचं पारायण जो जो कोणी करतो त्याला दत्त महाराज दर्शन देतात, त्याला स्वामी महाराज दर्शन देतच असतात. मुळात तर गुरुचरित्र पारायण करणं एकाच कोणाच तरी स्वप्न असतं की आयुष्यातून एकदा तरी पारायण करावं, पण आपल्याकडनं सप्ताह काळात घडतं, काही महिला श्रावणात करता, 2-3 पारायण तुमच्या घरात होता आणि केंद्रात बघा सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला अनंत पटीने मिळत असं, यात काही शंका नाही. पण आपल्या घरात पण श्रावणात आवर्जून पारायण करावं. जेव्हा तुम्ही घरात पारायण करता, कितीही प्रखर वास्तुदोष असो तो सुद्धा हळूहळू हळूहळू कमी होण्यास मदत होते जर तुम्ही 7 पारायण केली तर.
म्हणून काही नियम आहे. गुरुचरित्र पारायण थोडेसे खायचे नियम आहे, म्हणजे इतका धाक पडतो खायच्या नियमांना. फळं खाऊ शकतो का आणि ताक खाऊ शकतो का? मलाही सांगते, कांदा लसूण वर्ज्य करा, एकच धान्य खा. मग जर तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल तर ज्वारी खा, बाजरीची भाकरी खात असेल तर बाजरीची भाकरी खा, चपाती खात असेल तर चपाती खा. भात बंद करा, कडधान्य खाऊ नका किंवा वांग खाऊ नका, ज्याने ढेकर येतात ते पदार्थ खाऊ नका. मग तुम्ही मेथी खाऊ नका, शेपू खाऊ नका, बस. बाकी तुम्ही खाऊ शकता ना. आता काही जण आम्ही दोडका नाही खात, आम्ही गिलका नाही खात, आता नाही खात तर खा, काय बिघडणार आहे? 7 दिवस तुम्ही त्याग नाही करू शकत का? फ्लॉवर आहे, कोबी आहे, कोबी आहे, भेंडी आहे किंवा अजून भोपळा आहे, डांगर आहे, दूध चपाती आहे, कितीतरी ऑप्शन आहे, खाऊ शकतो आपण. आणि हां, जे तुम्ही खाता, म्हणजे आता तुम्ही केंद्रात पारायण करता म्हणून काही आपल्या नैवेद्याचं काही टेन्शन नाही राहत, पण जर तुम्ही घरात करणार असाल तर जे तुम्ही खाता, आज जर मी दूध चपाती खाल्ली तर तो नैवेद्य मी महाराजांना दाखवेल आणि मग मी तो खाईल. जे तुम्ही खाता, जे तुमच्या घरात बनवतं ते नाही, ते तुम्ही ते कांदा लसूणचं करतं, पण जे तुम्ही खाता. आता ताई या 8 दिवसामध्ये प्रसाद नाही खायचा का? बऱ्याच वेळा कमेंट्स होतात बघा, प्रसाद हा प्रसाद असतो, तो तुम्ही खाऊ शकता. केंद्रातला आपल्याला कधी खडीसाखर येते, कधी पेढा येतो, कधी केळी येते, तो तुम्ही खाऊ शकता. जेव्हा आपल्याकडे रुद्रयाग असतो बघा, रुद्र यागाला पण भगवान शंकरांच्या पिंडीला दही भाताचं लेपन ही सेवा केंद्रातच होते, घरात करायची नसते. दही भाताचं लेपन केलं जातं, तर ते आपल्याला खायला मिळतं, म्हणजे ते आपल्याला दिल्या जातं खायला, ते खाऊ शकता. तो प्रसाद आहे, त्याला काहीच अडचण नाही. आता समजा मी गुरुचरित्राला बसली तर मग हे 7 दिवसाचं पारायण मी केलं आहे, मग मी भात खाऊ का? कारण दही भाताच्या लेपणला दही भात म्हणजे भात असतोच, पण तो प्रसाद आहे. जे काही गुण असेल, जे काही दोष असेल ते त्या तो जो त्याचा जेव्हा प्रसाद बनतो ते सगळं संपतं आणि तो एक प्रसाद असतो, म्हणून तो प्रसाद तुम्ही खाऊ शकता. थोडक्यात काय की तुम्ही पारायण करत आहात, सगळ्यात आधी तर तुम्ही लय भाग्यवान आहात की तुमच्याकडनं महाराज गुरुचरित्राचं पारायण करतात आणि नंतर मग भाग्यवान आहात तर मग थोडेफार नियम तर पाळावे लागेल ना, तेवढंच तुम्हाला 7 दिवस पाळायचे. 7 दिवस खरं तर या सुखसोयींचा त्याग करायचा असतो. 7 दिवस दत्तकृपा आपल्यावर प्राप्त व्हावी. जिथे जिथे दत्तकृपा, जिथे जिथे स्वामी कृपा होते तिथे कुठला गुरुबळ, कुठला गुरुदोष, शनिदोष, सगळे दोष हळूहळू कमी होतात, कारण गुरुकृपा आपल्यावर होते. आणि ही गुरुकृपा आपल्यावर व्हायला, स्वामी कृपा अखंड प्राप्त व्हायला खरंच नशीब लागतो आणि आपण सगळे भाग्यवान आहेत की आपल्याला ते भाग्य लागलं आहे. बरेच लोक आता अक्कलकोटची वारी लोकांची सुरू झाली, ताई आम्ही आज जाणार, उद्या जाणार. तुम्ही खरंच भाग्यवान आहात की काय असतं ना की आयुष्यातलं एक स्वप्न नगरी असते आणि ती स्वप्न नगरी आपली अक्कलकोट असणं याला खूप मोठं भाग्य लागतं आणि ते भाग्य आपल्यावर आहे. आपल्या सगळ्यांवर स्वामी कृपा प्राप्त हो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.